तुम्हाला ते त्याचे संदर्भ वेगवेगळ्या ठिकाणी शोधावे लागतात आणि मग त्याचं एक संकलन करून त्याला एक सूत्र द्यावं लागतं. शनी महाराजांचंही तसंच आहे. शनी महाराजांचं जे चरित्र आहे ते विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. ज्या कल्पना शनी महाराज जय जय शनिदेव या मालिकेसाठी मी पाहिलेल्या आहेत, वाहिनीसोबत चर्चा करून जे कथानक बांधलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळेच एकत्रितपणे काम करतो.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
शनी महाराज हे काय आहेत, ते कोण आहेत, त्यांच्या येण्यामागचं कारण काय, त्यांचं एकंदर त्यांचं म्हणणं, त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांचं चिंतन काय आहे, याच्याबद्दल थोडासा संभ्रम आहे.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सोनी मराठी वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी नवनवीन विषय घेऊन, प्रेक्षकांसाठी नवनवीन सामाजिक गोष्टींवर भाष्य करत अ, ज्या मालिका असतात त्या मालिका आपल्यासमोर मांडतच असते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनी मराठीचं एक कौतुक म्हणजे सोनी मराठी वाहिनी दरवेळेला एक नवीन नवीन आध्यात्मिक गोष्ट घेऊनसुद्धा आपल्यासमोर येत असते आणि तशीच एक आध्यात्मिकाची गोष्ट जय जय शनिदेव आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच मालिकेचे लेखक आणि निर्माते माझ्यासोबत आहेत, संतोष सर माझ्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद, एक नवी कोरी आध्यात्मिक गोष्ट आमच्यासाठी घेऊन येत आहात. एक लेखक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा आपण एका नॉन फिक्शन किंवा फिक्शन मालिकेचं एखाद्या सिनेमासाठी जेव्हा लेखन करत असतो तर एक वेगळा थॉट आपल्या डोक्यामध्ये सुरू असतो. पण जेव्हा आपण आध्यात्मिक गोष्टीवर लेखन करत असतो तेव्हा लेखकाचा सुद्धा कस लागलेला असतो. का? कारण का त्याच्यातल्या ह्या गोष्टी प्रेक्षकांनी आधीच कोणत्या ग्रंथामध्ये किंवा कोणत्या पोथीमध्ये वाचलेल्या असतात. एक लेखक म्हणून काय सांगाल, किती कस लागला या मालिकेसाठी किंबहुना या गोष्टीसाठी लेखन करताना?
नमस्कार. मुळामध्ये आपल्याकडचं जे प्राचीन साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण विशिष्ट व्यक्तिरेखा, विशिष्ट देवता यांच्यावर जेव्हा लिखाण करतो तेव्हा ते एका ग्रंथामध्ये नाही सापडत तुम्हाला.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तुम्हाला तुम्हाला ते त्याचे संदर्भ वेगवेगळ्या ठिकाणी शोधावे लागतात आणि मग त्याचं एक संकलन करून त्याला एक सूत्र द्यावं लागतं. शनी महाराजांचंही तसंच आहे.
हं.
शनी महाराजांचं जे चरित्र आहे ते विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचे जे संदर्भ आहेत ते रामायणामध्ये आहेत, महाभारतामध्ये आहेत, त्याचबरोबर त्यांचं स्वतंत्र शिवपुराणामध्ये उल्लेख आहेत.
हं.
सो हे सर्वदूर पसरलेले संदर्भ जे आहेत, विखुरलेले जे संदर्भ आहेत ते एकत्रित करून त्याचं एक त्याला एक सूत्र देऊन एक कथा बांधणी केली आहे.
बरोबर.
शनी महाराज यांच्याबद्दल प्रत्येकाला माहिती आहे. प्रतिकूल काळामध्ये ते सगळ्यांना आठवतात, पण त्यामागे नक्की काय तत्त्वज्ञान आहे, आपल्याकडचं जे मुळामध्ये सर्व ग्रंथलेखन आहे ते ना प्रतिकात्मक आहे.
हो, होय. हं, हं. बरोबर.
आपण ग्रहांनासुद्धा एक स्वरूप दिलेलं आहे, व्यक्तिस्वरूप दिलेलं आहे.
होय.
मग त्यांची वैशिष्ट्य काय आहेत ते त्याच्यात सांगितलं गेलेलं आहे. तर शनी महाराज जे आहे ते न्यायाचे देवता आहेत. ते तुम्हाला मुळामध्ये त्यांचं आराध्य श्रीकृष्ण स्वरूप आहे, त्यांचे गुरु महादेव आहेत आणि ते तुम्हाला प्रतिकूल काळामध्ये असे अनुभव देतात की ज्यातून तुम्ही नम्र होता, ज्यातून तुम्ही शहाणे होता, तुम्हाला चांगल्या वाईटाची समज येते आणि तुम्ही नम अधिकाधिक प्रगल्भ होत जाता आणि ते ते अनुभव तुम्हाला तशा पद्धतीनं देतात, अशी एक मान्यता आहे.
बरोबर.
सो त्यांच्या असण्याचा जो कारणभाव आहे तो हा आहे की ते तुम्हाला थोडक्यात सुधरा सुधारण्यासाठी येतात <laughs> तुमच्या आयुष्यामध्ये.
हो. बरोबर.
आणि मग ते येतात तर मग ते कसे येतात, त्यांचं येणं जे आहे त्यामागं त्यांची भूमिका काय असते, त्यांचं ओव्हरऑल तत्त्वज्ञान काय आहे या सगळ्या गोष्टींच्या मागे, ते आपल्याला त्यांच्या चरित्रामधून दिसणार आहे. सो त्या अनुषंगानं मला असं वाटतं की एक मोठं दीर्घ कथा, एक लार्जर दॅन लाईफ कॅरेक्टर ह्यांना ह्या कथेमध्ये आणणं, ती मांडणं हे आव्हान आहे.
नक्कीच. बरं, तर सरांनी या सिनेमा मा- मालिकेसाठी निर्मितीसुद्धा निर्मितीची धुरासुद्धा सांभाळली आहेत. मी एक निर्माता म्हणून तुम्हाला पुढचा प्रश्न विचारेन की एक भीती असते का मनामध्ये जेव्हा कधी आपण ऐतिहासिक एखाद्या गोष्टीवर सिरियल असते, सिनेमा असतो किंबहुना पौराणिक गोष्टीवर जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा एक निर्माता म्हणून सुद्धा आपल्या मनामध्ये भीती असते की प्रेक्षकांना ते आवडेल की नाही, किंबहुना प्रेक्षक त्या गोष्टीला कशा पद्धतीने घेतील. जर थोडी जरी चूक झाली तरी प्रेक्षक, आजचा प्रेक्षक एवढा सुजाण आहे की त्याला चूकसुद्धा लगेच कळते. काय सांगाल निर्माता म्हणून मनामध्ये जी धाकधूक आज देखत जी होती, आता काही दिवसांमध्ये हा शो आमच्या भेटीला सुद्धा होणार आहे, काय सांगाल त्या सगळ्या प्रोसेसबद्दल?
मुळात या पद्धतीची कथा मी निर्माता म्हणूनही करतो आहे, तर मला भीती नाही आहे. मला मी सावध आहे त्या बाबतीत की ज्या कल्पना शनी महाराज जय जय शनिदेव या मालिकेसाठी मी पाहिलेल्या आहेत, वाहिनीसोबत चर्चा करून जे कथानक बांधलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळेच एकत्रितपणे काम करतो टीम म्हणून, त्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल खूप आश्वासक आहोत.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
मुळामध्ये प्रेक्षकांना एक उत्तम कथानक, उत्तम पात्र आणि उत्तम नाट्य आणि रंजन आणि त्याचबरोबर काही मूल्यांबद्दल बोलणं हे जर होत असेल तर मला असं वाटतं की प्रेक्षकांना ते निश्चित आवडेल.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
निर्माता म्हणून माझ्यासमोर आव्हानं आहेत, ती आव्हानं ही आहेत की आजपर्यंत मी जे काम केलेलं आहे त्याच्या पुढे एक स्टेप मला जाता येते का, त्याच्या म्हणजे त्याची मांडणी जी आहे त्या मांडणीमध्ये मी काही वेगळेपणा आणू शकतो का, आधीच्या कथानां कथानकांपेक्षा वेगळ्या पद्धतीचे प्रेझेंटेशन करू शकतो का, त्याचबरोबर अजून ग्रँजर आणू शकतो का, त्या अनुषंगानं टेलिंगची काही वेगळी स्टाईल अजून मला सापडते का, ही चॅलेंजेस आहेत.
बरोबर. बरोबर.
पण भीती निश्चित नाही. आम्ही खूप आश्वासक आहोत की ही मालिका उत्कृष्ट होईल. त्या दृष्टीनं सगळे टीम काम करते आहे, प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करते आहे, चॅनलमध्येही सगळे सर्व तोपरी प्रयत्न करत आहात आणि त्याचबरोबर प्रेक्षकांसमोर ती जेव्हा ती जेव्हा जाईल तेव्हा ती उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण त्याचं होईल, ह्याच्याबद्दल आम्हाला खूप आत्मविश्वास आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
तसं काम सुरू आहे आणि महाराष्ट्रात या निमित्तानं ज्या शनी महाराजांबद्दल आजपर्यंत ऐकलेलं आहे त्यांचं स्वतंत्र चरित्र घराघरामध्ये पोहोचेल आणि ते सगळ्यांना आवडेल अशी खात्री आहे.
होय, होय. हं. बरोबर. नक्कीच, नक्कीच. म्हणजे असं पण बोलू शकतो सर की अ, शनिदेवांची जेव्हा पूजा अर्चा केली जाते तेव्हा फक्त एक दगड असतो, त्या दगडाला पूजलं जातं, पण का त्या दगडाला पूजतात ते सुद्धा माहिती नसेल. या मालिकेमधून आम्हाला ती गोष्ट सुद्धा कळणारच आहे. काय सांगाल प्रेक्षकांना तुम्ही ह्या मालिकेमधून एक कोणता वेगळा टच निर्माता म्हणून, लेखक म्हणून तुमचा बघायला मिळेल आणि या ओव्हरऑल मालिकेमधून प्रेक्षकांना कोणती अशी नवीन मूल्यांक कळतील की जी ह्या आधी प्रेक्षकांनी फक्त वाचली असतील पण त्यांना मालिकेमधून अनुभवता येतील आणि बघायला मिळतील, काय सांगाल?
मुळामध्ये शनी महाराज हे काय आहेत, ते कोण आहेत, त्यांच्या येण्यामागचं कारण काय, त्यांचं एकंदर त्यांचं म्हणणं, त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांचं चिंतन काय आहे, याच्याबद्दल थोडासा संभ्रम आहे.
बरोबर.
कारण सर्व मा सामान्य पद्धतीनं ते ग्रंथांचं वाचन होत नाही. तर ती जे अवघड तत्त्वज्ञान आहे ते सोप्या पद्धतीनं घटनांमधून कसं मांडता येईल, एखाद्या कथेमधून कसं मांडता येईल, हा प्रयत्न आहे. आणि लोकांना ते प्रीची आवडत नाही. मग तुम्ही जर शिकवण सांगायला गेलात तर ते आवडत नाही. ते त्यांना रंजक पद्धतीने, उद्बोधक पद्धतीने, उत्कृष्ट कथेमधून जर त्यांना ते प्रत्यय दिला तर तो आवडेल.
आवडत नाही. हां. होय, होय. बरोबर, बरोबर.
आणि माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की तुम्ही ह्या पद्धतीच्या कथानक साध्या सोप्या सरळ मांडल्या तर लहान मुलापासून ते वृद्ध माणसापर्यंत सगळ्यांना त्या जवळच्या वाटतात.
हं. सगळ्यांच आवडतात. हो, जवळच आवडतात.
कारण काहीही झालं ना तरी हे आपल्या आपलं आहे. म्हणजे हे कथानक किंवा ह्या सगळे हे जे सगळं काय म्हणू त्याला आध्यात्मिक किंवा प्राचीन साहित्य ना, ते आपलं आहे, आपल्या रूट्स आहेत. हे हे प्रतिकात्मक पद्धतीनं मांडलं आहे, त्यामुळे कदाचित अनेकांना असं वाटतं की अरे हे काय आहे, पण त्यामागं जर विचार पाहिला सग सगळा तर मला असं वाटतं की ते आपल्या सगळ्यांना आपल्या संस्कृतीतलं, आपल्या मातीतलं असल्यामुळे ते जवळचं वाटणार आहे. आणि आमच्यासाठी खरं आव्हान हे आहे की सर्व स्तरामध्ये, म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व सर्व स्तरामध्ये, सर्व प्रदेशांमध्ये, सर्व वयोगटांमध्ये ते जवळचं वाटावं. कुटुंबाने एकत्र येण्याचं कारण जय जय शनिदेव बनावं अशी प्रार्थना आहे.
क्या बात है! क्या बात! नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का सोशल मीडियावर सुद्धा आम्ही बघतोय प्रोमोज आउट झाले आणि प्रोमोजच्या खाली फक्त पॉझिटिव्ह कमेंटच आहेत. खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास सर आपण इकडे थांबूया, कारण का मालिकेविषय जाणून घेण्यासाठी मी पुन्हा तुम्हाला भेट देऊच सेटवर. पुन्हा एकदा तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला ऑल the very best आणि धन्यवाद letsup मराठीसोबत बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.